शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज एकोणीस सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. राज्यात कमी दाबाचा पट्टा अजूनही सक्रिय असून त्यामुळे पावसाने अनेक भागांत आपली हजेरी कायम ठेवली आहे. येणारे चोवीस तास आपल्या जिल्ह्यासाठी कसे असतील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. सध्याची हवामान स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचा पट्टा मराठवाड्यात असून ते दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. याच प्रणालीमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण कायम आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार राज्यात सध्या कुठेही मोठे पावसाळी ढग दिसत नाहीत. मात्र काही भागांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी सूर्यप्रकाशही आहे. आता पाहूयात येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. येत्या चोवीस तासांत पावसाचा जोर प्रामुख्याने अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव तसेच बीड आणि सांगलीच्या काही भागांवर राहील. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार किंवा जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल हे लक्षात घ्यावे. यानंतर राज्याच्या इतर भागांचा विचार केल्यास कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे व पालघरचे पूर्वेकडील भाग तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, लातूर, कोल्हापूर आणि बेळगाव या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. याउलट काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच बुलढाणा, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि मुंबई शहर व उपनगर या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाटासह पाऊस होऊ शकतो. मात्र या पावसाची व्याप्ती खूप कमी असेल. तर हा होता आज सकाळच्या सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.